शंकर नाही का?
तो आहे का वालमेन आडे? त्याला सस्पेंड करायची मागणी करू.
आता येणार तू सामने बोलले ना.
अरे पुढे. ओके का?
फोटो बी काढ राहते.
बाईट घ्या ना इकडं माझी.
फोटो घे.
फोटो बाईट घ्या ना.
हा,
बाईट घे, बाईट घे भाऊ, बाईट घे.
धुळेकरांनो, आज या ठिकाणी आपण बघू शकतात की कशा प्रकारे धुळे महानगरपालिकेकडनं या ठिकाणी पाण्याची नासाडी या ठिकाणी सुरू आहे. प्रतिकात्मकरित्या या ठिकाणी शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून या ठिकाणी प्रतिकात्मकरित्या महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी या पाण्यामध्ये उतरून आंघोळ केलेली आहे. महानगरपालिका अधिकाऱ्यांना जर धुळेकरांची खरंच काही सोय सुद्धा असेल तर त्यांनी लवकरात लवकर येऊन या ठिकाणी वाया जाणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त करायचा आहे आणि धुळेकरांना आता दररोज 2 दिवसाआड या ठिकाणी पाणी पुरवठा करायचा आहे. प्रचंड पाण्याचा साठा असताना सुद्धा जाणून बुजून अशा पद्धतीने धुळेकरांच्या पिण्याच्या पाण्याशी हा खेळ या ठिकाणी लावलेला आहे. त्याच्या आज आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध करतो.
मी जुन्या धुळ्या भागामध्ये मधु बापू, स्वर्गवासी मधु बापू माळी हे जलकुंभ या जुन्या धुळ्या भागामध्ये एक्सप्रेस हवेला आहे. आपल्याला माहिती असेल, धुळेकर जनतेला 12-12 दिवस आड पाणी मिळतं आहे. दांडेवाला बाबानगर असेल, मवाडी असेल, आझादनगरचा काही भाग असेल, इथे टँकरने पाणी पुरवठा जनतेला केला जात आहे. जनतेला पाणी मिळत नाही आणि काल सकाळी 6 वाजेपासून हा वाल फुटलेला आहे. करोडो लिटर पाणी इथून वाहून जातं आहे. इथून हे सगळं पाणी, प्यायचं पाणी हे सगळं शेतांमध्ये जातं आहे. या एक्सप्रेस हायवेला आपण जर इकडनं व्हिडिओ बघितला तर त्या तिथपर्यंत पूर्ण पाणीच पाणी आहे रोडावरती. अक्षरशः इथे एक्सप्रेस हायवेच्या ट्रका थांबून गाड्या धुतल्या जात आहेत, खाजगी कार धुतल्या जात आहेत, टू व्हीलर धुतल्या जात आहेत. इतकी वाईट अवस्था आहे. धुळे महानगरपालिकेचं प्रशासन अक्षरशः कुंभकर्णाच्या झोपेत आहे आणि धुळेकर जनतेला पाणी मिळत नाही. आपण बघत असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की धुळेकर जनतेला या प्रशासनाने, विद्यमान खासदार यांनी सांगितलं की एक दिवस आड पाणी देऊ, 12-12 दिवस आड पाणी मिळत नाही. आणि असं अनेक असं अनंत ठिकाणी हे पाण्याचे वाल तुटलेले आहेत आणि करोडो लिटर पाणी वाहून जात आहे. याला जबाबदार कोण? याच्या अनोखं आंदोलन आम्ही धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने केलं आहे. आमचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी इथे अनोखं आंदोलन केलं आहे. त्यांनी अक्षरशः या पाण्यामध्ये आंघोळ केलेली आहे. आमचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आमचे शहर समन्वयक आमचे भरत भाऊ मोरे, आमचे उपमहानगर प्रमुख कैलास भाऊ मराठे, आमचे शिरसाट, आमचे अनेक अनेक शिवसैनिक, मी स्वतः किरण तात्या जोंधळे शिवसेना उपजिल्हा प्रमुख, आम्ही इथून आयुक्त साहेबांना फोन लावला आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी तुम्हाला नवनीत सोनवणेचे शासनाचे अधिकारी आहेत पाणी पुरवठ्याचे, त्यांचा नंबर देते. त्यांना फोन लावला, ते त्यांनी त्या उडवाउडीचं उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की मी Election ड्युटीला आहे, तुम्ही सांगा काय केलं पाहिजे, कोणाला सस्पेंड करायला पाहिजे, ते आम्हाला विचारतात. अशा अनोखा पद्धतीने हा कारभार चाललेला आहे. आम्ही धुळे महानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, धुळे महानगर शिवसेनेच्या वतीनं आम्ही प्रशासनाचा, महानगरपालिकेचा जाहीर धिक्कार करतो. जय Maharashtra.